IBN Sangola news, नवा शोध नवी बातमी.
सांगोला, दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक उमेदवाराची उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण. सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत 338 अर्जांची छाननी निवडणूक निरीक्षक माननीय आनंद करमाणे व निवडणूक निर्णय अधिकारी BR माळी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाळूताई भागवत यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. दिनांक 16 जानेवारी ते 21 जानेवारी अखेर 338 उमेदवारांचे अर्ज भरले गेले होते. त्यापैकी आज छाननीमध्ये सर्व अर्जांची कागदपत्रे, जात प्रमाणपत्र, शपथपत्र तसेच इतर आवश्यक बाबी तपासणी करण्यात आली आहे. त्यामध्ये एकूण 31 अर्ज अवैध व 307 अर्ज वैध ठरवण्यात आले आहेत. जिल्हा परिषद गटातून 141 अर्जांपैकी 12 अर्ज वैध ठरले असून 129 अर्ज वैध ठरले आहेत. तर पंचायत समिती गटातून 197 पैकी 19 अर्ज अवैध ठरले असून 138 अर्ज वैध ठरले आहेत, अशी माहिती नोडल अधिकारी, मीडिया नोडल अधिकारी मिलिंद सावंत, पंचायत समिती सांगोला यांनी दिली आहे. छाननी प्रक्रियेत शांततेत पार पडली असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उमेदवारांनी अर्ज मागे घेण्याची मुदत पुढील 3 दिवस असून 23 जानेवारी, 24 जानेवारी व 27 जानेवारी मंगळवारी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेतले जातील. तसेच रविवारी 25 जानेवारी व सोमवारी 26 जानेवारी 2026 रोजी शासकीय सुट्टी असल्याने अर्ज मागे घेण्याची नोटीस स्वीकारली जाणार नाही, याची नोंद घ्यावी, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी BR माळी यांनी दिली आहे. जिल्हा परिषद अवैध ठरलेले अर्ज: महूद गट ज्ञानेश्वर भगवान येडगे, नितीन बसवेश्वर गोडसे, जवळा गट रवींद्र अशोक ठोकळे, चंद्रकिशोर ज्योतिराम पवार, बाबासो शामराव बंडगर, कडलास गट वनिता चंद्रकिशोर पवार, शोभा उमेश काटे, चोपडी गट नंदकुमार हिरालाल शिंदे, असलम अब्दुल गणी मुलानी, संतोष जगन्नाथ काळे, कोळा गट सरगर संभाजी भगवान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.